बांगलादेशमध्ये हिंदूंवर झालेल्या अन्याय अत्याचाराविरोधात धुळ्यामध्ये हिंदू समाज एकवटला असून सकल हिंदू समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. आज धुळे बंदला जिल्हाभरात संमिश्र असा प्रतिसाद दिसून येतोय. यावेळी शहरातील व्यापारी बांधवांनी देखील आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवत मोर्चामध्ये सहभागी झाले होते. महाराणा प्रताप पुतळ्यापासून निघालेल्या या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं हिंदू समाज बांधव सहभागी झाले होते. जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय, वंदे मातरम आदींच्या घोषणाबाजीत मोर्चा मार्गस्थ झाला.
सगळ्यांनी सामील म्हणायचे. बसतात काय? बसतात काय? बसतात काय? अभी नहीं तो, अभी नहीं तो भारत माता की वंदे वंदे.
पोलीस प्रशासनानं केलेल्या योग्य नियोजनामुळे धुळ्यातील मोर्चा शांततेत पार पडला. यावेळी बांगलादेशमधील हिंसा रोखण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरून प्रयत्न केले जावे अशी मागणी करण्यात आली.
धुळ्यात आज निषेध मोर्चा काढण्यात येतोय. अतिशय शांत शांततेने हा मोर्चा पार पडला. गेल्या पंधरा दिवसापासून बांगलादेशमध्ये ज्या घडामोडी होत आहेत तो त्यांचा अंतर्गत विषय जरी असला तरी तिथं हिंदू समाजाचा आणि अल्पसंख्याक समाजाचा कुठलाही संबंध न येता त्यांना टार्गेट केलं जात आहे. त्यांच्या इस्टेटी लुटल्या जात आहेत, आया बहिणींवर बलात्कार होतोय, उद्ध्वस्त केलं जात आहे. त्यांचा दोष काय, तर ते हिंदू धर्माचे आहेत. आणि जर कधी असं होत असेल तर भारतातला हिंदू समाज स्वस्थ बसणार नाही. साहजिकच प्रचंड आक्रोश आहेत भारतात. आणि म्हणून आमची सगळ्यांची मागणी आहे, प्रशासनाने आंतरराष्ट्रीय दबाव आणून नवीन जे सरकार बसलेले आहेत त्याला भाग पाडायला पाहिजे की हिंदूने अल्पसंख्याकांना संरक्षण द्या, नाही तर हा उद्रेक भारत उपखंडात प्रचंड मोठ्या प्रमाणात होईल आणि त्याचा परिणाम अतिशय भयावह होईल. आणि म्हणून या निमित्ताने सगळ्या हिंदू समाजालाही आवाहन आहे, जागे व्हा. गजवाए हिंद हे स्वप्न बघणाऱ्या अतिरेकी आणि अतिशय जहाल विचार असणारे लोक, त्यांना गजवाए हिंद करायचं आहे. आणि म्हणून हळूहळू भारता आजूबाजूचे सगळे देश ते टार्गेट करतायत आणि शेवटचं टार्गेट भारत असणार आहे. आणि या भारताला वाचवायचं आणि सगळं सक्षमपणे उभं करायचं काम या भारतातील हिंदू समाजाचं आहे. जागे व्हा, तुम्हाला त्या पद्धतीचे सूचना देण्यात येत आहे. भारतात त्या पद्धतीचं ध्रुवीकरण होत आहे, जागे व्हा.
बांगलादेशमध्ये झालेल्या सत्ता परिवर्तनानंतर बांगलादेशातील हिंदूंवर अत्याचार झाल्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. बांगलादेशातील हिंदूंवर झालेले अन्याय अत्याचार विरोधात संपूर्ण भारतभरात मोर्चा काढण्यात आला, बंदची हाक देण्यात आली. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील सकल हिंदू समाजाच्या वतीनं धुळे जिल्हा बंदची हाक देत मोर्चा काढण्यात आला. महाराणा प्रताप चौकातून निघालेला हा मोर्चा फुलवाला चौक मार्गे आग्रा रोड, जेबी रोड, म-, नवीन मनपा चौकातून जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. तर दुसरीकडे साक्री तालुक्यात देखील बांगलादेशमध्ये होत असलेल्या अल्पसंख्याक बांधवांवर होणाऱ्या हिंसाचाराविरोधात कडकडीत बंद पाळण्यात आल्याचं बघायला मिळालं. यावेळी शांततापूर्ण वातावरणात मोर्चा देखील को-, काढण्यात आला होता. यावेळी प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. हिंदू समाजावर झालेला अन्याय सहन केला जाणार नाही असा इशाराच धुळ्यातील या मोर्चाच्या माध्यमातून धुळेकरांकडून देण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.